हॅलो, बोला ना.
हा हॅलो सर. सर अंदाज म्हणजे अंदाज आपला अगदी तंतोतंत अंदाज खरा ठरला सर. जोरदार पावसाला सुरुवात आज झालेली आहे पालम तालुक्यात, इकडे परभणी जिल्हा रात्रीला.
हां, मी म्हणलं ना खूप पाऊस आहे आणि 2 दिवस तर खूपच आहे आता.
अजून पुढील 2 दिवस आहे का, म्हणजे 18-19 पाऊस राहील का सर?
20 पर्यंत.
20 पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात की मराठवाडा विभाग?
मुसळधार मुसळधार सगळीकडेच मुसळधार पडणार आहे.
आणि 20 नंतर मग पावसाची उघडीप.
हो, 21 पासून उघड तुमच्या ते
हो सर, जबरदस्ती एकदम, म्हणजे अशी पावसाला तंतोतंत अंदाज तुमचा, जसं जसं तुम्ही सांगेल तसं समजा पाऊस आणि धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाची वाढ झालेली आहे सर.
धरणं भरले का नाही? मी म्हणलो होतो ना, मांजरा धरण भरण, येलदरी भरण, सिद्धेश्वर भरण, खडकपूर्णा भरण, पूस धरण भरलं.
येलदरी धरण, सिद्धेश्वर धरण आणि जायकवाडी धरणाचे पाणी तुम्ही काल परवाला जे अंदाज दिला होता जायकवाडी धरणातून पाणी सोडल्या जाईल, ते बरोबर पाणी सोडलं सर.
आणि मी त्या तुमच्या इथल्या पूर्णाचं लग्न होतं बघा, त्या आप्पाचं आपलं लोह्याला, त्या लग्नात म्हणलं होतं कोण होतं जायकवाडी भरणार आहे म्हणून यावर्षी.
हो हो, जबरदस्त आहे. आणि अगोदर तुम्ही सांगितलं होतं की धरणं भरून जातील, म्हणजे सुरुवातीपासूनचा यावर्षीचा अंदाज म्हणजे अंदाजच तंतोतंत एकदम सांगेल तसं पाणी.
हो.
नाही नाही, म्हणजे तसं तुम्ही जे म्हणेल तसंच पाऊस म्हणजे बरोबर ते सांगितल्याप्रमाणेच पाऊस आले.
नाही, काय झालं, अभ्यास आहे आपल्या शेतकऱ्याविषयी तळमळ आहे खूप. ज्यावेळेस नव्हता तर त्यावेळेस सांगतच नव्हतो, ज्यावेळेस असला तर मी मुद्दाम सांगतच असतो येणार आहे म्हणलं की.
हा, आणि हवामान खात्यानं बरेच वेळेस ऑरेंज अलर्ट आणि मुसळधार अलर्ट बकळबाय देऊन बी ऊन राहते दिवसभर, पाऊस नसते कुठं.
काल परवा दिवशी बघा ना तुम्ही, कालचा मेसेज काय दिला होता त्यांनी,
हो,
काल ते दिलं ना ऑरेंज आलं, सगळ्याला मेसेज आला, ते पाऊसच आला नाही काल.
आणि पाऊसच आला नाही, ऊन होतं.
काल आला का पाऊस? मी काय म्हणलं पाऊस रात्री येणार आहे.
हा हा, आणि तुम्ही सांगितलं रात्रीपासून पावसाला सुरुवात होणार.
मुद्दाम दररोजची दररोज व्हिडिओ टाकालेत आता.
नाही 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 नाही, बरोबर सर. म्हणजे पाऊस उघडीप कधी, पाऊस पडेल कधी, म्हणजे आता पावसाला जबरदस्त सुरुवात झाली तर 1 तास झालं पाऊस चालूच आहे इकडे.
चालतंय, 21 पासून उघडणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना.
ओके सर, धन्यवाद. 21 पासून पावसाची उघडीप राहणार.
हो.
ओके ओके सर, धन्यवाद सर.